तर मुंबईतून आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनीही आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये 5 वाजेपर्यंत 48.67% मतदान झालेलं आहे. काही ठिकाणी अजून मतदान प्रक्रिया जी आहे ती चालू आहे, त्यामुळे काही वेळातच अंतिम आकडेवारी जी आहे ती समोर येणार आहे. या मतदारसंघातील आजच्या दिवसातल्या सर्वात मोठ्या घडामोडी सांगायचं झालं तर दोन्ही उमेदवारांनी सकाळी 7 वाजताच मतदान केलं होतं. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दीना पाटील आणि महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा या दोन उमेदवारांमध्ये या मतदारसंघात थेट लढत होती. आणि त्यानंतर भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी देखील या मतदारसंघात मतदान केलेलं आहे. आणि सर्वात मोठी या आजची या मतदारसंघातली घडामोड जर सांगायची झाली तर संजय राऊत आणि सुनील राऊत भांडूप त्यांच्या घराशेजारच्या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी आले होते, तेव्हा सुनील राऊत आणि पोलिसांमध्ये मोठी बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. आणि त्याचं कारण असं होतं की शिवसेना उबाठा गटाचा जो बूथ होता त्या मतदार केंद्राच्या शेजारी त्या ठिकाणी दोन कार्यकर्ते डमी EVM घेऊन मतदान करण्यासाठी येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवत होते आणि त्याचीच तक्रार जी आहे ती पोलिसांना केल्यानंतर पोलिसांनी त्या दोन कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं होतं आणि त्या कार्यकर्त्यांना सोडून द्यावं असं सुनील राऊत यांचं म्हणणं होतं. आणि त्याच विषयावर सुनील राऊत आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर हे सगळं मिटल्यानंतर ही मतदान प्रक्रिया जी आहे ती सुरळीत पार पडलेली आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, मुंबई.